शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी भाऊसाहेब पवार परत एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, डाळिंब शेतीमध्ये डाळिंबाची पानगळ योग्य वेळी करणे खूप महत्त्वाचे असते आणि या ठिकाणी आपण बघू शकताय, डाळिंबाची पानगळ करताना झाडाचा हा शेंडा थांबलेला पाहिजे, पण ह्या ठिकाणी बघू शकताय अजूनही शेंडा थांबलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काडीची मॅच्युरिटी खूप महत्त्वाची असते. या ठिकाणी आपण बघू शकताय काडीला अजूनही मॅच्युरिटी आलेली नाही. काडीला pencil colour, silver colour येणं सुद्धा महत्त्वाचं असते. त्यावेळी आपण काडीमध्ये मॅच्युरिटी झाली असं समजतो. तसंच झाडाची जवळपास 40 ते 50% ही नॅचरली पानगळ झालेली पाहिजे. तर या ठिकाणी झाडाची पानगळ करण्यायोग्य ह्या झाडाची अजूनही कंडिशन दिसत नाही. अशा वेळी आपण जबरदस्तीने पानगळ करणं योग्य नाही आणि जबरदस्तीने जर पानगळ केलं तर आपल्याला पुढं नरकळीचं प्रमाण वाढणे किंवा सेटिंगचा प्रॉब्लेम असेल, अशा समस्यांना सामोरे जावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेला अशा परिस्थितीत जर आपल्या कोणाच्या बागा असतील तर अशा वेळी आपल्याला त्याची मॅच्युरिटी आणण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला <clears throat> 05234 हे 5 ते 10 ग्रॅम पर लिटर, त्यासोबत क्लोरोमॅकवाइड क्लोराईड म्हणजे मॅकविरा 1 मिली आणि त्यासोबत बोरानमुळे काडीमध्ये गर्भधारणा चांगल्या प्रकारे होईल. ही फवारणी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं असते. त्याचबरोबर आपण एखादी फवारणी पॅक्लोबिट्रॉझोल कल्टार नावाने अवेलेबल आहे किंवा आपल्याला ग्रोटार नावाने सुद्धा स्वस्तामध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ही फवारणी सुद्धा एखादी घेणं महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला 6 BA 10 ppm आणि बोरान ही एक फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तसेच आपल्याला बोर्डो ह्याच्यासुद्धा फवारणी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पूर्ण शेंडा थांबल्याशिवाय आणि काडी मॅच्युअर झाल्याशिवाय आणि नॅचरल पानगळ 40-50% झाल्याशिवाय शेतकरी बंधूंना विनंती आहे, आपण बागा धरू नयेत आणि अशी ज्यावेळी बाग धरण्याची प्रॉपर कंडिशन येईल त्याचवेळी आपण बागाची इथरेलची साधारण अर्धा मिलीने फवारणी करायची वेळ येईल अशा वेळेस आपण फवारणी करून झाडाची पानगळ करून बाग धरावेत. डाळिंबविषयक अजून आपल्यास काय माहिती हवी असल्यास खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.